नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेती संबंधित कर्जवसुलीला स्थगिती, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकारचा मोठा दिलासा. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. राज्यातील दुष्काळी तालुक्यांमधील 1021 मंडळांना मोठा दिलासा देणारी बातमी आली आहे. शेतीशी संबंधित कर्ज वसुलीला स्थगिती देण्यात आली असून कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आलेले आहेत. राज्यभरातील 40 दुष्काळी तालुक्यांमध्ये तब्बल 1021 महसुली मंडळांना सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारच्या सहकार आणि पवन विभागाने शेतीशी संबंधित कर्ज वसुलीला स्थगिती देत कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश काढले आहेत. त्यामुळे दुष्काळी पट्ट्यांमधील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतीशी संबंधित कर्ज वसुलीला स्थगिती, कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश. राज्यातील मराठवाड्यासह इतर विभागात यंदा कमी पर्जन्यमान झाल्याने दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने सरकारने 40 दुष्काळी तालुक्यातील 1021 महसुली मंडळामधील शेतकऱ्यांना शेती संबंधित कर्ज वसुलीला स्थगिती देत कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश एका परिपत्रकाद्वारे काढले आहेत. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. शासनाच्या परिपत्रकामध्ये काय म्हटलं आहे? 2023च्या खरीप हंगाम महसूल आणि वन विभाग, मदत आणि पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच इतर तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यातील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी 75% पर्जन्यमानापेक्षा कमी आणि एकूण पर्जन्यमान 750 मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना आणि सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की 2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 24 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा आणि 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. 10/11/2023च्या शासन निर्णयान्वये 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप 2023 हंगामामधील शेती निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती आणि अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अनुषंगाने व्यापारी बँकांना, यामध्ये सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँकासह महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड आणि संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँका आवश्यक ती कार्यवाही करावी. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी शेती संबंधित कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. तर 1021 मंडळातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे, कारण शेतकऱ्यांच्या कर्जाला पुनर्गठन करण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.